आज आपण अतिशय पाचक असा मुखवास करणार आहोत. हा मुखवास खाल्ल्यावर लाळेचं प्रमाण वाढतं, तोंडाची दुर्गंधी कमी होते आणि जर तुम्हाला जेवण झाल्यावर काहीतरी गोड खायचं क्रेविंग होत असेल तर ते नक्कीच कमी होतं. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मुखवास करण्यासाठी इथे मी दोन वाट्या बडीशेप घेतलेली आहे. नेहमीची जाडसर बडीशेप घेतली आहे, तुम्ही लखनवी बडीशेपही घेऊ शकता. दोन लिंब घेतली आहेत, लिंबांचा आधी रस काढून घेते. तर इथे लिंबांचा रस काढून घेतला आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेते. हळद घातलेला लिंबाचा रस संपूर्ण बडीशेपला व्यवस्थित लावून घेऊया. आता यामध्ये मी अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा आपलं नेहमीचं मीठ घातलेलं आहे. मीठ लिंबाच्या रसात घातलं तरीही चालेल, म्हणजे संपूर्ण बडीशेपला मीठ व्यवस्थित लागेल. लिंबाचा रस, मीठ, हळद बडीशेपमध्ये व्यवस्थित मुरते तोपर्यंत आपण बाकीच्या गोष्टी भाजून घेऊया. तर इथे मी एक वाटी जवस म्हणजेच अळशी घेतलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून अळशी छान खमंग भाजून घेऊया. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी, पचन सुधारण्यासाठी अळशी अत्यंत फायदेशीर आहे. तर इथे अळशीचा रंग बदललेला आहे आणि अळशी तडतडायला लागली आहे. अळशी काढून घेते आणि याच कढईत मी आता अर्धी वाटी तीळ भाजून घेते. तीळही आपल्या आरोग्यासाठी अगदी फायदेशीर असतात. भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांसाठी भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे पचनासाठी, वजन कमी करण्यासाठी तीळही फायदेशीर आहेत. तीळही आपले भाजून झाले आहेत, तीळ काढून घेते आणि याच कढईत मी आता अर्धी वाटी ओवा भाजून घेते. ओवा ही पचनासाठी अगदी फायदेशीर असतो. ओव्याचाही रंग बदलेपर्यंत आणि थोडा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बाकीच्या गोष्टी भाजेपर्यंत बडीशेपमध्ये लिंबाचा रस, मीठ आणि हळद अगदी व्यवस्थित मुरला आहे. फ्लेम अगदी लो ठेवून बडीशेप छान खमंग भाजून घेऊयात. इतर गोष्टी भाजण्यापेक्षा बडीशेप भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, कारण बडीशेप आपल्याला छान कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. बडीशेप हाताला व्यवस्थित कोरडी वाटते आहे. तर इथे आपली बडीशेपही भाजून झाली आहे. इथे मी एक मोठा खडीसाखरेचा खडा घेतलेला आहे, थोडासा कुटून घेते. सगळ्या भाजलेल्या गोष्टी मिक्सरमधून फिरवण्याइतपत गार झालेल्या आहेत. मिक्सरमधून एकदा फिरवून घेते. खूप अगदी बारीक पावडर करायची नाही, थोडंसं मी हे जाडसर फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये कुटलेली खडीसाखर, दीड चमचा ज्येष्ठमध पावडर आणि दीड चमचा सुंठ पावडर घालते आणि पुन्हा एकदा थोडं फिरवून घेते. तर अतिशय पाचक आणि आरोग्यदायी असा हा आपला मुखवास तयार आहे. यामध्ये वापरलेल्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला काही ना काही फायदा मिळतोच, त्यामुळे जेवण झाल्यावर रोज एक चमचा मुखवास खाल्ला की पचनाच्या सगळ्या तक्रारी दूर होतील. मुखवास नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. डिटेलमध्ये रेसिपी पाहण्यासाठी खाली असलेल्या त्रिकोणावर क्लिक करा.